ते का आ त्यांना विचारा आता. तर माईक येऊस तोपर्यंत, तर बाकीच्या ओळख करून देतील तोपर्यंत. द्या.
नमस्कार, मी Shrimati Shivgunde Madhuvanti Chandrakant, B S C B Ed आहे. मी गणित विषय शिकवते नववी आणि दहावीला. चौ तिसरं वर्ष आहे माझं या शाळेमध्ये. या ना तुम्ही, या पुढे या.
नमस्कार, माझं नाव श्रीमती नागरगोजे मॅडम. मी आठ वर्ष जेऊरला होते, नगरजवळ जेऊर बायजाबाई.
आवाज जात नाही माझा मॅडम, आवाज आवाज.
हे तुम्ही शांतता. नागरगोजे मॅडम, मी अठरा वर्ष जेऊर बायजाबाई नगरजवळ तिथं होते. दोन वर्ष धोत्रे या ठिकाणी होते आणि आता इथे येऊन पाच सहा महिने आले. मी नववी आणि दहावीला विज्ञान भाग एक हा विषय शिकवते.
सर्व सख्यांना नमस्कार. मी श्वेता दैवज्ञ. मी इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीला बुद्धिमत्ता विषय शिकवते. तसेच इंग्रजी, समाजशास्त्र आणि हिंदी हेही विषय मी शिकवते. माझी एकूण सेवा वीस वर्ष झाली आहे. तर बेलवंडीत येऊन मला आता हे तिसरं वर्ष आहे. बाकी एवढंच.
नमस्कार, माझं नाव छाया दादाराम आनंदकर. मी श्रीगोंद्याचे आहे. माहेर माझं श्रीगोंदा आहे आणि सासर रुई छत्तीशे आहे. तिकडचं आडनाव खेतमाळस आहे. मी आठ वर्ष चापडगावला होते कर्जत. नंतर नऊ वर्ष श्रीगोंदा कन्याला होते, म्हणजे माझी शाळाच होती ती. हरिभक्त मॅडम मला स्टाफ मेंबर होत्या, खेडकर सर स्टाफ मेंबर होते, दरेकर सर होते, लबडे सर आणि थिटे सर महाजीला होते, म्हणजे मुलांच्या शाळेमध्ये होते. आणि ही शाळा मी स्वतः मागवून घेतलेली आहे. आढळगाव मला जवळची शाखा मिळत होती, पण तरीसुद्धा बेलवंडी घेतलेली, कारण इथं भरपूर माझे रिलेटिव्ह पण आहेत आणि मोठी शाळा म्हणून थोडंसं बघायचं होतं शाळा कशी आहे. तर तुम्हाला मी तसं म्हणणार नाही मी, पण तुम्हाला जो काही चांगला बदल आहे तो नक्कीच जाणवेल किंवा जाणवतही असेल. तर तुमचा सपोर्ट आम्हाला असणं फार गरजेचं आहे. आणि फक्त म्हणजे कळकळीची विनंती एवढीच की आपल्या मुलांकडे आणि मुलींकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या. Thank you.
Mic आणणार आहेत ना त्याचं.
बरं, नंतर उशिरा कोणी आलेले आहेत का लेडीज? हळदी कुंकू घ्यायचं राहिले असं?
नमस्कार, मी ज्योती रोहिदास वाडिले. मी जे माझी जॉईनिंगच या शाळेत आहे. आता सहा वर्ष होत आलेले आहे. मी नववी दहावीला इंग्रजी विषय शिकवते. माझं माहेरचं नावच आहे ज्योती रोहिदास वाडिले आणि सासरचं नाव पुरे बाबू खाणे. Thank you.
एक मिनिट हा ताई, जाऊ दे. नमस्ते, मी अ, तशी सगळ्यांच्या परिचयाची म्हणजे ओहोळ मॅडम म्हणून आहे. आता सासरचं नाव लावलं आहे रेकॉर्डप्रमाणे अ, तडके मॅडम, <laughs> पण ब- सगळे मला ओहोळ मॅडमच म्हणून ओळखतात. या विद्यालयात आता ऑगस्टमध्ये मला सात वर्ष पूर्ण होतील आणि गणित आणि विज्ञान हा विषय मी शिकवते. धन्यवाद. त्याचा व्हिडिओ पण झालाय का?
मी श्रीमती विजया शांती विलास लवटे. अ, हे माहेरचं आडनाव आहे माझं आणि सासरचं मिसाळ आहे. मी या विद्यालयात आता जूनमध्ये जॉईन झालेली आहे अ, आणि मी आठवी नववीला गणित विषय शिकवते.
माझं नाव श्रीमती येरकळ बी एस. मी अहिल्यानगरची आहे. आता सहा महिन्यापूर्वीच नवीन जॉईनिंग झालेली आहे आणि मी पाचवी ते सातवीपर्यंत मराठी, इंग्रजी, गणित सगळेच विषय शिकवते.
नमस्कार, मी श्रीमती कुलकर्णी शीतल विलास. सासरचं नाव श- सौ शीतल अमित केसकर. मी नगरहून येते आणि सहावी डची क्लास टीचर आहे. मराठी विषय शिकवते. नववीच्या तिन्ही वर्गांना मराठी शिकवते, पाचवीलाही मराठी शिकवते आणि हिंदी शिकवते. धन्यवाद.
अ, मी पठाण शकीला हनीफ अ, इथं दोन हजार तेवीसपासून जॉईन केलेलं आहे आणि मी पाचवी ते दहावी अ, इंग्रजी विषय शिकवते.
नमस्कार, मी श्रीमती नरवडे ज्योती. माझं सासरचं नाव ज्योती प्रवीण पवार, वडगाव आमली सासर, माहेर टाकळी खातगाव. मी आता पवित्र पोर्टलमधून आलेले जून सव्वीसपासून, जून पंचवीसपासून. मी सातवी डची क्लास टीचर आहे. सातवी डला इंग्लिश, आठवी ड, नववी अ, नववी क इंग्लिश विषय आणि आठवी अचा सायन्स.
मी कांबळे शीतल पंडित, राहणार बेलवंडीच माझं गाव आणि माझा विषय आहे संगणक आणि ज्युनियर कॉलेजसाठी भूगोल हा विषय मी शिकवते आणि आता सहा सात वर्षांपासून मी इथे काम करते.
नमस्कार, मी खेडकर उषा नामदेव. मी याच गावची आहे, बेलवंडीची. या शाळेत येऊन दोन वर्ष झाले. मी सात सातवीला इतिहास भूगोल शिकवते आणि पाचवीला चारही वर्गांना परिसर अभ्यास शिकवते.
नाही, ते माईकची अडचण सांगितलं, बाहेर जाईल सगळं. आता आहे सगळे शांत आहेत ना?
आता उखाणे घ्यायला काय अडचण नाही.